नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघा काय बातमी आहे राज्यातील कर्मचाऱ्यांना प्रलंबित असणारा चार टक्के डी वाढ तसेच सेवा सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याबाबत राज्य शासनाचे दिनांक सत्तावीस जूनपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे राज्यातील राजपत्रित अधिकारी महासंघाची तसेच राज्य शासकीय कर्मचारी महाराष्ट्र या संघटनांची राज्याचे राज्यास्ति, मान्य मुख्य यांच्या समवेत बैठक संपन्न झाली आहे या बैठकीमध्ये वरील मुद्दा अधिक लक्षवेधी ठरला आहे या मुद्द्यावर राज्याचे मान्य मुख्य सचिव याबाबत राज्य शासनाकडून प्रस्ताव तयार असून सदरची बाबी धोरणात्मक असल्याने याबाबतचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात येईल असं नमूद करण्यात आले आहे राज्याचे पावसाळी अधिवेशन दिनांक सत्तावीस जूनपासून सुरू होत असल्याने सदर अधिवेशनाच्या अनुषंगाने राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागणीबाबत राज्याचे मान्य मुख्य सचिव यांनी सविस्तर प्रस्ताव तयार करून राज्य शासनाकडे सादर करण्यात आला आहे यावर येत्या अधिवेशनामध्ये सविस्तर चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतले जाणार आहे सेवा सेवानिवृत्तीचं वय वाढ सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्यास सा राज्य शासन सकारात्मक असल्याचं मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आश्वासन दिले होते परंतु काही जणांचा सदर निवृत्तीचे वय वाढीस विरोध असल्याने सेवानिवृत्तीचं वय वाढेव राज्य सरकारकडून नेमकं कोणता निर्णय घेतील याकडे सर्वांचे लक्ष वेधले नुकतेच राजपत्रित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी माननीय मुख्यमंत्री यांच्या सह्याद्री गुरुवार भेट घेऊन निवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याची मागणी करण्यात आली तसेच एमधील वाढ तात्काळ वाढ करण्याची मागणी केली असता यावर लवकर निर्णय घेण्याचं आश्वासन मान्य मुख्यमंत्र्यांनी दिले आहे तसेच विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याने सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्याकडे राज्य शासनाचं लक्ष असेल राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर चार टक्के पन्नास टक्केप्रमाणे वाढीव महागाई भत्ता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लागू केला जाणार होते परंतु राज्यातील काही भागांमध्ये आचारसंहिता सुरू असल्याने सदर डीए वाढीबाबतचा निर्णय प्रलंबित ठरला आहे याबाबत पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीला अधिकृत निर्णय होणे शक्यता आहे तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल व्हिडिओ आवडशील लाईक करा शेअर केला असू नका धन्यवाद